घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या भागामध्ये फायनली जानकी लताचं नातं सगळ्यांच्या समोर आलंय. मंगळागौरीच्या दिवशी फायनली जानकीला आणि लताला हे नात्याचं सत्य कळलंय आणि त्याच दिवशी ऐश्वर्याचं कुटकारस्थान सगळ्यांच्या समोर आणले. ऐश्वर्याने पार्वती बनून का तिला आणलंय हे कळल्यावरती ऐश्वर्या म्हणजे सगळ्यांच्या समोर आल्यावरती ऐश्वर्या काहीतरी वेगळंच कारस्थान करायला लागलेली आहे आणि ऐश्वर्याचं हे कारस्थानसुद्धा आता जानकी कसं फेल करणार, ऐश्वर्याची घाणेरडी परिस्थिती सगळ्यांच्या समोर कशी येणार पाहूया. इकडे जो डॉक्टर आता लतावरती हल्ला करायला आलेला असतो त्याला जानकी पकडून ठेवते आणि त्यानंतर तो जानकीवरती हल्ला करतो. जानकीवरती हल्ला केल्यावरती तिकडे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश आल्यावरती त्याला आता चांगलंच धरतो मागून आणि त्याचा हल्ला परतवून लावतो. त्यानंतर त्याला मारत मारत बाहेर आणतो आणि कोण आहेस तू बोल, कुणी पाठवले तुला, बोल लवकर असं म्हणत त्याच्यावरती हल्ला करतो आणि तो माणूस तिकडून पळून जातो. ऋषिकेशला धक्का देतो आणि तिकडून पळून जाण्यात तो यशस्वी होतो. तो पळून गेल्यावरती तिकडे ऐश्वर्या पण दिसते आणि तोपर्यंत जानकी ऐश्वर्याला पाहते. ऋषिकेश त्या माणसाच्या मागे जातो आणि त्यानंतर जानकी ऐश्वर्या म्हणते, तू तू इथे, तूच आणलंस ना त्या माणसाला, असं म्हणत ती जानकी तिच्यावरती आरोप करायला लागते. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मी मी काय केलंय, मी काहीही केलेलं नाहीये. तोपर्यंत इकडे मंगळागौरीच्या निमित्ताने अवंतिकाला फोन करून बोलवलेला असल्यामुळे ती आता घेऊन आलेली असते सौमित्राला. आणि त्यानंतर मग आता शर्वरी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मला खरंच इतकं बोर होत होतं ना एकटीला इथे, काय सांगू तुम्हाला, कंटाळा आला होता. यावरती सौमित्र म्हणतो, हे अचानक काय ठरलं? यावरती अवंतिका म्हणते, मी ह्याला काहीच सांगितलं नाही, डायरेक्ट मी ह्याला सरप्राईज दिलं, केस संपली, ह्याला म्हटलं गाडीत बस आणि डायरेक्ट इकडे घेऊन आले. यावरती मग आता इकडे सांगायला लागते शर्वरी, अच्छा म्हणजे तू ह्याला सरप्राईज दिलंस तर. यावरती ती म्हणते, हो हो सरप्राईजच दिलंय, पण हे काय अचानक, घरात ते लोकं कुठे आहेत, अचानकपणे हे सगळं काय घडलंय? यावरती मग शर्वरी सांगायला लागते, काही नाही, पार्वती आईची तब्येत वाटते बिघडले आणि त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलंय. त्यावरती सौमित्र म्हणतो, काय झालं, ठीक आहे ना बाकी सगळं? यावरती ती सांगते, हो ठीकच असेल, पण त्या ती हॉस्पिटलमध्ये आहेत, आता आई गेले त्यांना आणायला मंगळागौरीसाठी. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, ठीक आहे. मग ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी, यावरती ती सांगते, ते पण दोघं जण तिकडेच आहेत. असं म्हटल्यावरती मग आता यांच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि इकडे तोपर्यंत अवंतिका आपल्या गमती जमती सांगत असते. हे सगळं होत असतं इकडे जानकी ऐश्वर्याला म्हणते, तूच तूच त्या माणसाला पाठवलंस ना, बोल लवकर, तूच त्या माणसाला पाठवलंस ना?
का केलंस हे सगळं? का त्यांच्या जीवावरती उठलेली आहेस? असं म्हटल्यावरती तिकडून मागून सुमित्रा येते आणि जानकी, काय चाललंय तुझं? अगं आम्ही दोघीजणी त्या पार्वतीला नेण्यासाठी घरी आलोय, आम्ही दोघीजणी त्यांना बघण्यासाठी घरी आलोय, इकडे हॉस्पिटलमध्ये आलोय आणि तुझं काय चाललंय? तू इथे हॉस्पिटलमध्ये सगळीकडे सारखीच का गं? म्हणजे तुला सगळीकडेच असं काहीतरी करायचं असतं का? जरा तरी शांतपणाने घे, प्रत्येक ठिकाणी हा अशी गोष्ट करून चालणार आहे का? असं म्हणत ती आता जानकीवरती ओरडायला लागते. बरं, त्यावेळेला हे जे चालू असतं तेव्हा नर्स आणि डॉक्टर यांच्यामधलं संभाषण या लोकांच्या कानी पडतं. नर्स सांगत असते, सर त्या पार्वती रणदिवे बारा नंबरच्या पेशंट त्या शुद्धीवरती आलेल्या आहेत. यावरती मग आता इकडे डॉक्टर म्हणत, अच्छा ठीक आहे मी आलोच. मग हे ऐकल्यावरती हे सगळेजण खुश होतात आणि धावत पळत पार्वतीला बघायला येतात. तोपर्यंत सुमित्रा सुद्धा येते आणि सुमित्रा म्हणते, पार्वतीताई कशा आहात तुम्ही? अचानकपणे हे काय झालं आणि अचानकपणे तुम्ही अशा देवळात का निघून गेला होतात? यावरती तुमची अवस्था ही का झाली? असं म्हटल्यावरती ती सांगते, काही नाही, माझ्या कर्माची फळं दुसरं काय, या मला इकडे कोण घेऊन आलं? यावरती सुमित्रा सांगायला लागते, तुम्हाला ना तुम्हाला इकडे तुमची सून जानकी घेऊन आली. असं म्हटल्यावरती ती आता जानकीकडे बोट दाखवते. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते, लता मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे मला वाटतंय की आता मी बरी आहे. यावरती सुमित्रा म्हणते, अहो आता मी तुम्हाला न्यायला आलेली आहे, तुम्हाला आणि जानकीला मी घरी नेण्यासाठी आलेली आहे. यावरती लता म्हणते, काय? यावरती ती सांगते, हो अहो आपल्या घरी मंगळागौरीचा प्रोग्राम आहे ना, मग या मंगळागौरीच्या प्रोग्रामला आपल्या घरातली लोकं नको का, आणि त्यासाठी मी तुम्हाला न्यायला आलेली आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, चला लवकरात लवकर, आता रणदिवे म्हणून तुम्ही घरात नकोत का? डॉक्टरांना सुमित्रा म्हणते, मी यांना नेऊ शकते ना घरी? यावरती डॉक्टर म्हणतात, ठीक आहे मी डिस्चार्जचे पेपर तयार करायला सांगतो, पण तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता घरी गेल्यावरती त्यांची व्यवस्थितरित्या काळजी घ्या, कारण त्यांची अजूनही तब्येत आता ठीक नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी त्यांची व्यवस्थितरित्या घरी काळजी घेतली जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, चला घरी चला, व्यवस्थित काळजी घ्या, तिथे व्यवस्थितपणे राहा आणि तुमची तब्येत बरी करा, पथ्य पाणी सगळं तुमचं पाळलं जाईल. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या विचार करते, हे तर माझ्या पथ्यावरतीच पडलेलं आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये मला त्यांना मारणं शक्य नाही आहे किंवा ही जानकी आजूबाजूला असल्यामुळे त्यांना समजावणं सुद्धा शक्य नाही आहे, पण इकडे मात्र मला आता काहीतरी कर. असं म्हणत ती आता चांगलीच खुश होते आणि आता घरी निघून सगळेजण येतात. तोपर्यंत डॉक्टर सगळे पथ्य पाणी किंवा काय करायचे औषधं गोळ्या हे ऋषिकेश जानकीला समजावून सांगतात आणि त्याच्यानंतर मग आता इकडे तिला घरी घेऊन येण्यात येतं. घरी आल्यावर ती सारंग चिडतो आणि सारंग म्हणायला लागतो, काय आहे ऐश्वर्या, आता तर आपल्या इथला धोका जरा जास्तच वाढेल. म्हणजे ती घरी आली, ती आता जानकीला भेटली, जानकीला सगळं तिने सांगितल्यावरती काय होणार आहे? असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते, ऐश्वर्या तुम्ही काही काळजी करू नका, हॉस्पिटलमध्ये असणं हे आपल्यासाठी जास्त धोक्याचं होतं. तुम्हाला समजतंय का? अहो ती जर का हॉस्पिटलमध्ये असती तर जानकी चोवीस तास तिच्या बाजूला उभी असती. जानकी चोवीस तास असती तर आपल्याला ती कशी भेटली असती, तुम्ही विचार करा. आणि म्हणूनच म्हणूनच तिला इकडे आणून मी खूप मोठं काम केलेलं आहे. आता ती इकडे असली ना की माझ्या नजरेसमोर राहणार आहे आणि माझ्या नजरेसमोर राहिली की मला जे काही करायचं आहे ते सगळं मी करू शकते. असं म्हटल्यावर ती सारंग म्हणतो, हुशार आता तुम्ही, पण खरंच ऐश्वर्या मानलं तुम्हाला. एक डाव तुमचा फेल झाला तर तुमचा दुसरा डाव सुद्धा आता यशस्वी करण्यासाठी तुम्ही लगेचच माणूस पाठवलात, कमाल आहे तुमची. ऐश्वर्या म्हणते, कोण माणूस, कुठला माणूस, काय बोलताय तुम्ही? मी कोणताही माणूस पाठवलेला नाहीये. कारण या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा एकदा तोंड पोळलंय माझं, सारखं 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 मी का या सगळ्यामध्ये पडू? यावरती मग मात्र सारंग म्हणतो, अहो असं काय करताय? मग तो डॉक्टर तो डॉक्टर कुणी पाठवला होता? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला काय माहिती. त्यावरती मग आता लगेचच सारंग सांगायला लागतो, म्हणजे म्हणजे तो डॉक्टर तुम्ही नाही पाठवलात? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, मागच्या वेळेला सुद्धा मी तुम्हाला म्हटलं होतं ना की आपली मदत कोणीतरी करते, जानकीच्या विरोधात आपल्याला कोणीतरी मदत करते, तो हाच माणूस आहे. मागच्या वेळेला सुद्धा त्या माणसाने बघा सगळ्यांच्या समोर सांगितलं की ऐश्वर्याने नाही, मला जानकीने हे सांगायला सांगितलं. मग याच्या मागे कोण आहे? मला तर खरंच काही कळत नाही की हे सगळं कोण करतंय आणि कशासाठी करतंय. नक्की आपल्याला मदतच होते ना की वेगळं काय हेतू आहे, मला खरंच कळत नाहीये. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या थोडी कन्फ्यूज असते, नक्की आता आपल्यासोबत काय होतंय हे तिला काही कळत नसतं. सारंग म्हणतो, जाऊ दे, पण कोणीतरी आहे ना जो आपली मदत करतोय. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण कोण? ऐश्वर्याला कळतच नसतं की नक्की काय चाललंय. इकडे तोपर्यंत जानकी आता आपल्या घरी आलेली असते. जानकी घरी आल्यावरती तिची आता मंगळागौरीची लगबग चालू असते, तयारी करण्याची लगबग चालू असताना ऋषिकेश म्हणतो, जानकी किती धावपळ करशील तू? यावरती ती सांगते, काही नाही, ही मंगळागौरीची धावपळ, त्यात त्या पार्वती आईंच्या गोळ्या आणि औषधं. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तू स्वतःकडे पण जरा लक्ष दे, सतत दुसऱ्यांचा विचार करत राहू नकोस. यावरती नंतर तो म्हणाला, तो मला एकच गोष्ट खटकते आहे की पार्वती आईवरती हल्ला करणारं कोण असेल, मला खरंच कळत नाहीये जानकी. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ऋषिकेश कोण म्हणजे काय, ऐश्वर्याशिवाय दुसरं कोण असू शकणार आहे? ऐश्वर्याच आहे, ऐश्वर्याच आहे हे सगळं करणारी. यावरती ऋषिकेश म्हणतो, का तुझ्याकडे काही पुरावा आहे का? आपण कशा पद्धतीने ऐश्वर्यावरती अशा आळ आणू शकतो? नाही नाही जानकी, उगाचच तू काहीतरी बोलती आहेस असं तो म्हणायला लागतो. त्यावरती जानकी म्हणते, मी उगाचच बोलतच नाहीये, मुळातच तिने हे सगळं कारस्थान केलेलं आहे, तिने प्रॉपर्टीचे पेपर पण बदललेत. ऋषिकेश म्हणतो, काय प्रॉपर्टीचे पेपर बदललेत आणि हे कशाच्या ह्याच्यावर तू सांगतेस? यावरती जानकी सांगते, ज्या वेळेला म्हणजे पार्वती आई म्हटल्या की प्रॉपर्टीचे पेपर हे आपण देवासमोर ठेवूया. त्यावेळेला मी पण त्यांच्यासमोर गेले होते. मग पार्वती आईला चक्कर आली, मग मी पाणी आणायला गेले आणि तेवढ्यातच ऐश्वर्याने पेपर चे चेंज केले. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगू का, हे सगळं पाहण्यासाठी ज्या वेळेला मी तिच्या रूममध्ये गेले होते ना, तिच्या रूममध्ये मी सगळं उचकलं, तिच्या रूममधून सगळं काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला मला माझ्या आईचा फोटो, असं म्हणत जानकी पुढे काहीतरी बोलणार. ऋषिकेश म्हणतो, काय तू ते तिच्या रूममध्ये न विचारता गेली होतीस? जानकी, हे चुकीचं केलंयस तू. तू या सगळ्यामध्ये जे काही केलंयस ना ते अजिबात बरोबर नाहीये. तू तिच्या रूममध्ये डायरेक्ट कशी काय घुसू शकतेस? असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी म्हणते, ऋषिकेश असं काय करताय तुम्ही? अहो मी जे सांगते ते ऐका ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू तिच्या रूममध्ये घुसून चांगलं नाही केलंस, मला हे आवडलं नाही. उद्या याचा ती इश्यू करू शकते. हे बघ, मला तुझ तुला राग आला असेल पण मला हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाहीये. यापुढे तिच्या रूममध्ये जाण्याची काही गरज नाहीये. तिच्या रूममध्ये जाऊन तू स्वतः अडकशील, ती तुला अडकवेल. आणि ऋषिकेश जानकीचं बोलणंच ऐकून घेत नाही. जानकी सांगण्याचा प्रयत्न करत असते की तिच्या रूममध्ये मला माझ्या आईचा फोटो सापडला आणि त्यानंतर जे काही तिने सांगितलं की पार्वती आईला माहिती आहे, हे सगळं ज्या वेळेला जानकी सांगण्याचा प्रयत्न करते त्याच वेळेला ऋषिकेश मात्र आता काहीच ऐकून घेत नाही आणि ऋषिकेश तिचं काही न ऐकून घेता आता तिला गप्प करतो आणि हा संवाद इथेच खुंटला जातो. त्यामुळे त्यांचा विषय पुढे काही वाढतच नाही आणि जानकीच्या आईचं सत्य ऋषिकेशपर्यंत पोहोचत नाही. आणि ऋषिकेश सांगतो, हे बघ, तू जास्त विचार करू नकोस, जे काही असेल ते होईल. ती ऐश्वर्या तुला सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायला बिलकुल कमी करणार नाहीये, त्यामुळे तू जरा अलर्ट राहा, असं म्हणून तो तिला सावध करतो. पण जानकीच्या डोक्यामध्ये असतं काहीही झालं तरी सुद्धा या ऐश्वर्यापासून एक तर पार्वतीचं रक्षण तर करायला पाहिजे आणि माझी आई कोण आहे हे सुद्धा मला जाणून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी तरी मला या ऐश्वर्याला आता धडा शिकवायलाच पाहिजे, असं म्हणत जानकीच्या डोक्यामध्ये बरंचसं काही असतं. आणि त्यानंतर मग आता इकडे जानकी ऋषिकेशच्या हातात हात देते आणि ती सांगते, काही काळजी करू नका, मी यापुढे जपून वागेन. तितक्यात तिथे सौमित्र अवंतिका येतात आणि ते दोघंजण हे सगळं बोलणं ऐकतात आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, आलात, अरे या ना. मग दोघंजण आतमध्ये येतात. दोघंजण आत आल्यावरती आता इकडे यांच्या गप्पा टप्पा सुरू होतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे पार्वती आपल्या रूममध्ये असते. रूममध्ये असलेल्या पार्वतीला धमकवण्यासाठी इकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या तिच्या बाजूला बसते आणि त्यानंतर पार्वती डोळे उघडते. ऐश्वर्याला बघून ती चांगलीच घाबरते. ऐश्वर्या, तू तू इकडे? ऐश्वर्या म्हणते, मग तुमची काळजी घ्यायला नको का? कुठे चालला होतात तुम्ही? मला असं अडकवून तुम्ही आता इकडे जाण्याची काय गरज आहे? आणि त्यावरती आता इकडे ती सांगते, अगं नाही, तुला काय सांगू मी, त्या जानकीला माझं सत्य कळालं होतं आणि त्या जानकीपासून मी पळून जात होते. तिने जर का घरच्यांना सगळं सत्य सांगितलं तर माझं काय होईल, म्हणून मी पळून जात होते. यावरती ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे मला इथे अडकवून तुम्ही पळून जाणार आणि मी काय इथे बोंबलत बसणार आहे का? ते काही नाही आहे. तुम्ही हे सगळं केलं ना ते बरोबर नाही हं केलं. आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही कुणावरती विश्वास ठेवताय? तुम्ही विश्वास ठेवताय ते म्हणजे त्या जानकीवरती. अहो ती जानकी तुम्हाला अडकवायला आलेली आहे आणि तुम्हाला समजतंय का? त्या जानकीशी जास्त काही बोलू नका. आत्ता पण ती तुमच्या रूममध्ये येईल, तुम्हाला गोड गोड बोलून काहीतरी विचारण्याचा प्रयत्न करेल, पण तिला काही सांगू नका हा. तिला जर काही सांगितलं ना तर ती तुम्हाला सगळ्या घरच्यांच्या समोर असं एक्सपोज करेल आणि मग तुम्हाला तुमची मुलगी कोण आहे हे कळणार पण नाही, ही मुलगी कोण आहे हे समजणार सुद्धा नाही. समजतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावर ती लताला ती सांगते, खबरदार यापुढे जर का माझ्या विरोधात गेलात ना तर तुमची गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत ती लताला चांगलीच धमकावते. लता बिचारी या सगळ्यामध्ये आता काय करावं, मुलीचा पत्ता मिळण्यासाठी या नालायक ऐश्वर्याचं सगळं सगळं ऐकत असते आणि ऐश्वर्या तिला धमकी देत असते. बरं हे सगळं होत असताना यांचं बोलणं चालू असताना तिकडे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, काय गं काय चाललंय? यावरती ऐश्वर्या म्हणते, आई काही नाही, अहो मी यांना जरा समजावून सांगत होते की तुमचं पथ्य पाणी आहे काय आहे यांची चौकशी करत होते. हो म्हणजे कसं आहे ना, यांना जरा समजून सगळं सांगितलं. पण यावरती आता सुमित्रा म्हणते, हो पण यांना त्रास काय होतोय आता? यावरती ती सांगते, त्रास काय? त्रास हा एकच ना, जानकी. म्हणजे जानकी या सगळ्यामध्ये कुणाला सुखाने जगूनच देत नाहीये, जानकीच ह्यांचा त्रास आहे. असं म्हणत ऐश्वर्या नको नको ते काहीतरी बोलत असते आणि सुमित्रा म्हणते, जानकी जानकी कसा त्रास? असं म्हणत सुमित्राला पण जरासं आश्चर्य वाटतं. पण इकडे ऐश्वर्या काय आणि कधी कसं नाटक करेल हे कुणाला काही कळत नसतं. बरं हे सगळं चालू असताना मग आता सुमित्रा पार्वतीकडे येते आणि पार्वतीताई बरी आहे ना तुमची तब्येत असं विचारायला लागते. इकडे तोपर्यंत सौमित्र आणि अवंतिका जानकीला साडी दाखवतात. जानकी म्हणते, वाव किती सुंदर साडी आहे, किती छान कलर आहे. अवंतिका हा कलर तुझ्यावरती इतका खुलून दिसेल ना, असं म्हणत ती तो कलरची साडी अवंतिकावर टाकते आणि अवंतिका आणि सौमित्र एकमेकांकडे बघून हसायला लागतात. त्यानंतर अवंतिका म्हणते, सौमित्र काढ हजार रुपये. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय हजार रुपये कसले? यावरती अवंतिका सांगायला लागते, वहिनी ही साडी मी तुमच्यासाठी घेतली होती, पण मी ऋषिकेशला म्हटलं की जानकी वहिनी कधी स्वतःचा विचार पहिले करत नाहीत, त्या दुसऱ्यांचा विचार करतील. आणि त्या माझी गोष्ट खरी ठरली की नाही? सौमित्र नाही म्हणत होता, पण त्यावरती मी त्याला सांगितलं की वहिनी नेहमी असंच करेल. आता तुम्ही काय म्हणालात? अवंतिका ही साडी तुला किती छान दिसेल, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये पहिल्यांदा माझाच विचार केलात ना वहिनी, तेच मी सांगत होते आणि मी पैज जिंकले. असं म्हटल्यावर ती मग आता जानकी म्हणते, तुम्ही दोघं जण जरा लबाडच आता, काय तुमचा हा वेडेपणा चाललाय? यावरती मग आता सांगायला लागतो सौमित्र, वहिनी ही साडी मी तुझ्यासाठी आणलेली आहे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, साडी आणि माझ्यासाठी साडी तर खूपच सुंदर आहे, पण काय भाऊजी अचानकपणे हे काय, मला साडी वगैरे का आणली? यावरती सौमित्र सांगायला लागतो, आम्ही दोघांनी ठरवलं होतं की ज्या वेळेला मुंबईला जाऊ ना आणि मुंबईला गेल्यानंतर पहिली केस ज्या वेळेला आम्ही लढू ना त्यावेळेला तुझ्यासाठी साडी आणि दादासाठी कुर्ता हे आम्ही आणणार होतो. यावरती सौमित्र म्हणतो, अरे यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे याची काय गरज आहे? यावरती आतून आई आणि नानांसाठी काहीतरी आणायला पाहिजे होतंस असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, अरे ते तर मी याच्या आधीसुद्धा केलेलं आहे, पण तुम्ही सुद्धा मला त्यांच्याच जागी आहात म्हणून म्हटलं आज तुमच्यासाठी आणूया आणि तुम्ही ह्याला नकार देऊ नका असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका सांगते, हो वहिनी खरं सांगू तर तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्या पाठीशी नेहमी उभा राहिलात. यावरती ऋषी सौमित्र सांगायला लागतो, हो ना, म्हणजे मग ते आमचं लग्न असू दे किंवा आम्हाला या घरामध्ये घेण्याचा डिसिजन असू दे, या सगळ्यामध्ये तुम्ही आमची जी काही साथ दिलीत ना, खरंच खरंच या सगळ्यामध्ये आता आम्ही तुमचे खूप ऋणी आहोत आणि कुठेतरी हे व्यक्त व्हावं म्हणून हे फक्त आणलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, चल काहीतरीच काय तुझं, आम्ही असं काय केलंय? यावरती सौमित्र म्हणतो, दादा तुला माहीत नाहीये की तू आमच्यासाठी काय केलंयस ते, असं म्हणत तो आता ऋषिकेशचे आभार मानत असतो आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता मिठी मारतो आणि त्यांच्याकडून आता जे काही केलं त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करतो. बरं हे सगळं चालू असताना या गप्पा टप्पा ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो. मग आता मंगळागौरीच्या आदल्या दिवशी ऐश्वर्या सारंगला सांगायला लागते, हे बघा सारंग, एक गोष्ट तुम्ही करायची आहे, आत्ता मला खूप मोठी गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे आतमध्ये थोडंसं सेटिंग करायची आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी बाहेर जाणं गरजेचं आहे. तर तुम्ही काय काम करायचं माहिती आहे का, तुम्ही ना सगळ्यांना घेऊन बाहेर जा आणि सगळ्यांना घेऊन बाहेर गेल्यावरती मग आता मी माझं आतमध्ये काम करेन. यावरती सारंग म्हणतो, काहीच काळजी करू नका, मी सगळ्यांना घेऊन बाहेर जातो. आणि मग आता सारंग सगळ्यांना गेम खेळण्यासाठी बाहेर आणतो. सगळ्यांना गेम खेळण्यासाठी बाहेर आणल्यावरती मग आता सारंग सांगायला लागतो, चला आपण छानपैकी आता गेम खेळूया. असं म्हटल्यावरती जानकी हुशार असते, तिला माहिती असतं की सारंग कोणतंही काम ऐश्वर्याने सांगितल्याशिवाय करणार नाही. मग जानकी म्हणायला लागते, सारंग भाऊजी ठीक आहे, आपण इकडे गेम खेळतोय, ही मजा मस्ती करतोय, पण तुमची लाडकी बायको कुठे आहे, ती का नाही आपल्यासोबत गेम खेळत आहे? तर लाडकी बायको इकडे आता मंगळागौरीच्या दिवशी काहीतरी कारस्थान करण्यासाठी आता ते झुंबर पाडण्याचं काम करते आणि ती सांगत असते, जानकी उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असणार आहे. असं म्हणत ज्या वेळेला जानकी त्या झुंबराच्या इथे येणार त्यावेळेला ऐश्वर्या ते झुंबर पाडून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करणार, असं सगळं प्लॅनिंग असतं. दुसऱ्या दिवशी मंगळागौरीचे खेळ सुरू होतात. मंगळागौरीच्या खेळाच्या दिवशी आता इकडे जानकी आणि लता या दोघी जणी ज्या वेळेला खाली आता त्या झुंबराच्या इथे असतात त्याच वेळेला ऐश्वर्या मुद्दाम आता कारस्थान करत इकडून झुंबराची दोरी असते, जी दोरी तिने ऑलरेडी सेट केलेली असते, ती दोरी पाडून आता त्यांच्यावरती झुंबर पाडणार, पण जानकीच्या लक्षात येतं की झुंबर आपल्या दिशेने येते. जानकी लताचा जीव वाचवते. ऐश्वर्याचा डाव तर फेल झालाय, पण ताबडतोब लता आता सगळ्यांच्या समोर सत्य कसं आणणार आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच कशी अडकणार पाहणं रंजक ठरणार.